तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वांना? Good morning. तर निघालो कल्याणला जायला. बघा, या गाडीवर जाणार आहे आपल्या अथर्वर. आणि बघू शकता सर्वकडे अंधार आहे, कारण का वाजल्यात 5. तर चला, हे बघा आमच्या गावचे रस्ते आहेत. रस्ते तर एकच नंबर झालेत आमच्या गावचे. लाईट बघा एकच नंबर दिसतात. मग काय, सकाळ सकाळची हवा एकच नंबर, गारगार. पोचलो कल्याणमध्ये. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे आहे तेच नाही समजायला. मग काय, लागली थोडी ट्रॉफिक. 15 ते 20 मिनिटं ट्रॉफिकमध्येच झाली. ट्रॉफिक झाले का बघतो तर याच्यामुळे ट्रॉफिक झाले. मग काय, आलो पुढे. हा आहे पत्रीपूल. पत्रीपूल केला पार. मग पोचलो फुल मार्केटला. बघा, पाठीमागे गाडी पार्किंग केली. इथं पार्किंगला जागा नाही, तुम्हाला पत्र्या साईडलाच लावायला लागेल. चला जाऊ फुल मार्केटला. आणि हे बघा बस स्टॉप आहे, इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, समोरच फुल मार्केटची एंट्री आहे आणि दोन्ही साईडला बघा मावश्या ताया बसल्यात आणि हे खूप लवकर येतात, 2ला 3ला ते येऊन बसतात इथं पाला घेऊन. हे बघा, यांच्यावर पाला आहे सर्वांकडे. तर समोरच बघतो मी फुल मार्केट आहे. हे बघा, इथे गजरे पण भेटून जातील. हे बघा, याच्यावर गजरे आहेत. हे बघा, फुल मार्केट इथून स्टार्ट होतो. तर चला आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो कसं आहे आणि काय रेट आहे फुलांचं. फुलांचा रेट थोडं डाऊन झाले. चला बघूया कशी आहेत फुलं. आणि फुल घेताना थोडे सुकं फुलच घ्यायचं, ओलं फुल नाही घ्यायचं. चला पुढे जाऊन बघू. इथे थोडे ओलेच दिसतात मला. इथून चांगले आहेत फुलं, पण थोडे ओले आहेत. आपण पुढे जाऊ. पहिला आपण सर्व मार्केट फिरून घेऊ, नंतर बघू कुठं चांगले असतील तिथे घेऊन टाकू. ही बघा व्हाईटवाली फुलं आहेत ना, ही 250-300 रुपये किलो होती, आता 30 रुपये किलो झालेत. चला पुढे होऊन दाखवतो तुम्हाला. याच्याजवळ जरा बरी वाटतात फुलं, सुके पण आहेत. बघू पुढे जाऊन कसे भेटतात, मग इथं जेवू नाही तर. फुल चांगलं आहे, 4 ते 5 दिवस सहज जाईल हे. मस्त सुका फुल आहे. बघू पुढे जाऊन, नंतर इथं जेवू. चला.
हे पण 30 रुपये किलोच आहेत. हे बघा, याच्याकडून घेतले आपण व्हाईट फुलं 30 रुपये किलोनी. त्याला सांगलं 2 किलो भर बाबा. मग काय व्हाईट फुलं घेऊन आलो याच्याकडे. याला सांगली 2-2 किलो, पिवला 2 किलो आणि लाल 2 किलो भर. फुलांचं मार्केट जरा डाऊन झालं ना. हे बघा, भरले आपले फुलं, घेतले पैसे रिटर्न त्याच्याकडून. काय निघालो. 6 किलो फुलं घेतले आपण. फुलं घेतले आणि निघालो. सकाळ सकाळ थोडी गर्दीच आहे, कारण का धंदेवाले येतात ना फुलं घ्यायला. मग आलो धागेवाल्याजवळ. त्याला सांगितलं, भाई धागा दे ना, भाई घे ना धागा. त्याने दिला धागा. मग निघालो, आलो गाडीजवळ. मग विचार पडला फुलं ठेवू कुठे, कारण का आपल्याला भाजी पण घ्यायची होती. मग 4 किलो फुलं डिक्कीत टाकायचा विचार झाला. डिक्कीत टाकतो फुलं. हे आपला थैला आहे, भाजीसाठी आणले. ही एक थैली आणि 2 थैली. 4 किलो फुलं आपण डिक्कीत टाकली. आणि 2 किलो फुलं थैल्यात टाकली. तर चला निघूया, जायचं आहे भाजी मार्केटला आपल्याला. फुल मार्केटवरून 2 ते 3 मिनिटावर भाजी मार्केट आहे. हे बघा, भाजी मार्केटच्या बाहेरच गाडी लावावी लागते. पाठीमागे गाडी पार्किंग केली, कारण भाजी मार्केटच्या आत गाडी जात नाही, बाहेरच लावली. इथून मग चालत 1 मिनिटात भाजी मार्केटमध्ये पोहोचून जातात. हे बघा, समोरच भाजी मार्केटचा गेट आहे. चला करू आतमध्ये एंट्री. हे बघा, लेफ्ट साईडला फ्रूटचे दुकानं चालू झालेत आणि समोर पण फ्रूटची दुकानं आहेत. आपल्याला फ्रूट नाही घ्यायचं, आपल्याला घ्यायची भाजी. हे बघा, ॲपल आहेत, मस्त मस्त मोठे मोठे ॲपल आहेत. टमाटर आहे, आपण जाता वेळी टमाटर घेऊ इथे. चला पुढे जाऊ. मग आलो मिरचीवाल्या जवळ. आपल्याला मिरची आणि अद्रक घ्यायचं होतं. बाबा कशी आहे मिरची? तो बोलतो 50 रुपये अर्धा किलो. बाबा दे अर्धा किलो. मग काय अद्रक पण घेतला पावशेर, 30 रुपये पावशेर अद्रक आहे.
मग आपल्याला घ्यायचे होते मुलटे आणि रताली. मग घरच्याच ऑर्डर तशी होती, मुलटे आणि रताली घेऊन ये. मग काय लागलो एक एक काढायला, चांगली चांगली बघून. 40 रुपये किलो होते मुलट्या आणि रताली 50 रुपये किलो होते. रताला आहे का रताला आहे हो एवढला मोठाला, त्याला चांगली छोटी छोटी दाखव. तो बोलतो छोटी नाही मोठीच आहेत, घेऊन टाक. मग काय रताली घेतली 1 किलो, दिले त्याला पैसे आणि निघालो. मग आलो कोथिंबीर घ्यायला. भाई कोथिंबीरची जोडी कशी आहे? बोलतो 30 रुपये 40 रुपये. मग काय आपल्याला घ्यायचे होते 2 जोड्या. भाई कमी कर ना, 70 40 वाले 70नी 2 दिले, घेतले 2 जोड्या, टाकले थैलीत. मग घ्यायचे होते कोबी, 1.25 किलो कोबी घ्यायचे होते. 30 रुपये 1.25 किलो कोबी आहे. आता 1.25 किलो कसे बसतील, 2 छोटे छोटेच घ्यावा. हे बघा हे 2 घेतलेत, बघू आता किती वजन होते यांचं. वजन कमी आहे, त्याने म्हणून छोटा काढून मोठा टाकला. ठीक आहे दे एक्स्ट्रा वजन, मला काय. आणि दूध घेतला 20 रुपयाला एक. मग काय आलो कढीपत्ता घ्यायला. कढीपत्ता आणि पुदिना घ्यायचा होता इथे. भाई 10चा दे बाबा कढीपत्ता. आणि पुदिना जोडी पण 10 रुपयाला होती. काय पुदिनाची खुशबू ते एकच नंबर येत होती. हा मग घेतला त्याच्याकडून, टाकला थैलीत, दिले त्याला पैसे. मग काय निघालो, थोडं वजन झालं होतं, अजून सामान घ्यायचं बाकी होतं. मग काय आलो शिरोण घ्यायला. हे पिवळं पिवळं दिसतं ना, हे शिरोंड आहे, 30 रुपये किलो आहे. बाई दे 1 किलो. मग दिलं त्याला पैसे, घेतला आपला शिरोण. मग निघालो. आत्ता थैलीला वजन भरपूर झालं होतं, पुढं भरपूर काय घ्यायचं होतं. आणि यो भाई हाय करायला लागला, भाई हाय. काय बघा मोठे मोठे सफरचंद आहे. मग पुढे आलो, कारेली घेतली. कारेली 40 रुपये किलो होती, आपल्याला 1 किलो घ्यायची होती.
मग काढायला लागलो चांगली चांगली. घेतली 1 किलो कारली त्याच्याकडून, मग निघालो. आता थैल्याला वजन भरपूर झालं होतं, अजून टमाटे घ्यायची होती. टमाटेवाल्या बघतो तर काय, टमाटेवाल्याजवळ गर्दी बघा किती झाली. मग काय भाई, कुठून रस्ता भेटेल, कुठून रस्ता भेटेल. इथून गॅप दिसायला लागली, तो पण हसायला लागला. मग काय काढायला लागलो. 50 रुपयाचे 2.5 किलो. मस्त कडक कडक काढायला लागलो टमाटे. मामा बघा कसे कच्चे कच्चे काढतो. मग काय, दिले त्याला 50 रुपये, घेतले आपले 2.5 किलो टमाटे, टाकले थैलीत. मग निघालो. आता थैल्याला वजन एवढं झालं होतं, खाली ठेवू असं वाटत होतं. मग काय करणार, गाडीजवळ पोचायचं आहे आपल्याला. तेव्हा गेटच्या बाहेर निघालो. मग काय पोचलो गाडीजवळ, सामान ठेवलं गाडीवर, तेव्हा बरं वाटायला लागलं जरा. तर चला निघूया. मग कल्याणच्या बाहेर आल्यावर थोडे चांगले रस्ते आले. हे बघा, राईट साईडला भालगावची कमानी आहे आणि लेफ्ट साईडला वसरगावची कमानी आहे. चला कमानीतून आतमध्ये एंट्री केली. मग काय पोचलो घरी. बघा बाईला चालल्या सकाळ सकाळी. चला मित्रांनो, बाय.